हे आहे आरोप संजय राऊत यांनी केलाय काय सांगायला संजय राऊत काय बोलले याला मीच नाही तर महाराष्ट्रातली जनता फारसं महत्व देत नाही जेव्हा माझ्यासारखा कार्यकर्ता लोकसभेमध्ये निवडून गेला तेव्हा आदरणीय मोदीजींनी संविधानाची पूजा करून सर्व खासदारांना शपथविधी देण्याचा कार्यक्रम केला नवीन पार्लमेंट नवीन इमारत नवीन इमारतीला जर पार्लमेंट समोरलं गेलं तर जुन्या इमारतीचं नाव संविधान भवन हे करण्याचा निर्णय मोदी साहेबांनी घेतला कोण काय बोलते याचं फार महत्त्व द्यायची गरज नाही आणि आजकाल संजय राऊतांचं कोणी ऐकायला तयार नाही ते आत्ता काय बोलतील प्रकाश आंबेडकर साहेबांच्याबद्दल काय बोलले काल सकाळी काय बोलले आज सकाळी काय बोलत आहे अशा दोन तासाला शब्द बदलणाऱ्या किंवा सोयीप्रमाणे बोलणाऱ्या माणसाबद्दल बोलायची आवश्यकता संभाजीनगरमध्ये भाजपला उमेदवार मिळत नाही हे भाजपचं अपयश आहे असं टीका अंबादास दानवे यांनी केली काय सांगायला भारतामध्ये एकही मतदारसंघ असा नाही की ज्या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला उमेदवार मिळत नाही भारतीय जनता पक्ष मित्र पक्षाचा सन्मान करणारा पक्ष आहे आणि अंबादास दानवे काय म्हणे हे मला माहिती नाही पण त्यांच्याबद्दलच मी ऐकत होतो की ते पक्ष जोडून एकनाथ शिंदेसाहेबांच्या सोबत येतात अशा वायफळ गोष्टीला फार महत्त्व देण्याची आवश्यकता नाही भारतीय जनता पक्षाला देशात प्रत्येक मतदारसंघामध्ये उमेदवारी मागणाऱ्याची मोठी संख्या आहे दोन दिवसापूर्वी अशोक चव्हाण यांनी मनोज जरांगी पाटील यांची भेट घेतली अजय महाराज बावस्कर यांनी असा आरोप केला आहे की त्यांची डील झालेली आहे त्यामुळे अशोकराव चव्हाणांनी मनोज जरांगी पाटलांची भेट घेतली आणि त्यांनी नांदेडला आल्यावर आपल्या मार्फतच खुलासा केला ते मी समाजाचा एक घटक म्हणून त्यांना भेटायला सरकारचा प्रतिनिधी नाही मतदान मागायला जाणार नाही पण मी एक समाजाचा घटक म्हणून तुमच्याकडे भेटायला आणून त्यांचे प्रश्न समजून घेतले आणि एवढंच नाही तर जरांगे पाटलांनी जे जे विषय अशोकरावजी चव्हाण यांच्याकडे मांडले ते विषय त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मांडले आणि हे सांगितलं की हे विषयामध्ये आपल्याला मदत करता आली पाहिजे मनोज जरांगे पाटील कोणाच्या डीलमध्ये जाणारा कोणाच्या याच्यात जाणारा नेता आहे आता कोणातरी चांगल्या माणसाला काहीतरी डाग लावण्याचा हा प्रयत्न आहे आणि असं कोणाचं वक्तव्य करणं फार चुकीचं आहे असं मला वाटतं